नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या काही भागात आपल्याला आता असं पाहायला मिळतं की सावलीने आपलं डोकं वापरून खून करणाऱ्या त्या व्यक्तीला, पण खून करणारी व्यक्ती आपल्याला वाटत होतं शिवानी आहे, ऐश्वर्या आहे, तारा आहे, पण असं मुळीच नाही. या तिघीसुद्धा खुनी नाही, तर खुनी नेमका कोण आहे? आणि हे ज्या वेळेला आता समजणार तेव्हा मात्र आपल्या मालिकेमध्ये एक जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढच्या भागात आपल्याला असं काही पाहायला मिळतं की पोलिसांकडे पुरावेच नसतात, त्यामुळे ते आदित्यला निर्दोष म्हणून सोडून देतात आणि त्यावेळी फॉरेन्सिक डिपार्टमेंटचे रिपोर्ट आलेले असतात आणि त्या चाकूवरती आदित्यचे नाही तर सारंग मेहेंदळेचे तिकडे फिंगरप्रिंट्स आलेले असतात आणि त्याचमुळे आदित्यला सोडून देण्यात येतं. इकडे सारंगला पकडण्यासाठी टीम ज्या वेळेला सारंग मेहेंदळे यांच्या आता बंगल्यावर येते, परंतु तेव्हा नेमका सारंग आदित्यला भेटायला जेलमध्ये आलेला असतो आणि काय घडलं, तो तिथे कसा काय आला म्हणून तो आदित्यला भेटायला येतो. तर आदित्य त्याला म्हणायला लागतो, काय यार तू काय केलंस, तिने जर का तुझ्यावरती अशा प्रकारचे आरोप केले होते तर तू त्याला तशा प्रकारे उत्तर देऊ शकत होतास आणि तू इकडे म्हणजे असं का केलंस, तू विचार नाही का केलास की तिलोत्तमा मावशीला काय वाटेल? ते त्यावरती आदित्य म्हणायला लागतो, का रे? सारंग म्हणतो, अरे मी खरंच काही केलेलं नाही आहे. असं म्हटल्यावर तो म्हणतो, काय? पण त्यावेळेला पोलीस तिथे येतात आणि ते म्हणतात, बरं झालं मिस्टर सारंग मेहेंदळे तुम्ही इथे आहात, कारण त्या चाकूवरती तुमचे फिंगरप्रिंट आम्हाला सापडलेत आणि त्या चाकूवर असं सापडल्यामुळे आता इकडे आदित्यला सोडून सारंगला अटक केली जाते. तर इकडे आता सावली खूप घाबरून जाते आणि सावली इकडे सारंगला जेलमध्ये भेटायला येते. सावली तिकडे आल्यावर म्हणते, सारंग सर मला नक्की सांगा बरं खरं खरं त्यावेळेला काय काय घडलं. आणि सारंग सांगतो की त्या दिवशी घडलं होतं, कशा प्रकारे काय काय झालं. तो तिकडे गेला तेव्हा ऑलरेडी खूप खून झालेला होता तिचा, खूप रक्त सांडलेलं होतं. पण त्यानंतर मग आता इकडे बबलूला सावळी सगळा प्रकार सांगते आणि ती सांगते, तुम्हाला माहीत आहे का की ती स्वरा म्हणजे शिवानीच्या ऑफिसमध्ये काम करणारी. मग तुम्ही सांगा, शिवानीच्या ऑफिसमध्ये जर ती कामाला होती तर शिवानी तिथे पार्टीमध्ये काहीच कसं बोलली नाही की मी तिला समजावते, काहीतरी बोलायला हवं होतं ना तिने. तिने सारंग सरांना जाऊ दिलं आणि मला कळत नाही की तो व्हिडिओ पण तिने असा कसा बनवला की जी सारंग सरांचा इतका रिस्पेक्ट करते. आणि जर आता शिवानीने असं केलं ना, बबलू दादा तुम्ही एक काम करा, तुम्ही ना तिकडे जा, त्या म्हणजे त्या शिवानीच्या ऑफिसमध्ये तिथे तुम्हाला काही क्लू मिळतोय का बघा. असं म्हटल्यावर बबलू म्हणतो, ठीक आहे सावली वहिनी तू काळजी करू नको, मी जाऊन येतो. आणि बबलू तिकडे जातो. आता त्या असिस्टंटकडे तो चौकशी करायला लागतो. ती म्हणते, स्वरा तुमच्या इथे आता काम करायला होती ना, स्वरा जर का तुमच्या इथे काम करायला होती तर आता तुमच्या मॅडम असं बोलल्या का नाही बरं?
आणि त्या स्वराने आमच्या सारंग सरांवर का बरं असा आरोप केला? यावरती सांगते, हे बघ, स्वरा जरी कामाला असली ना, ती तिच्याशी आमचा पर्सनल असा काही संबंध नाही. तिने काय करावं काय करू नये हे काही आम्हाला माहीत नाही. आणि तिचा नवरा ऑलरेडी चिडलेला होता, त्यांनीच सांगितलं होतं तिला की जर तुला असा त्रास होतोय तर तू कंप्लेंट कर म्हणून. आता यावर मात्र इकडे बबलू म्हणतो, म्हणजे तुम्हा सगळ्यांना माहिती होतं की ती कंप्लेंट करणार आहे, मग एकदा तरी सारंग सरांना बोलून तुम्ही विचारू शकत होतात ना, असं म्हटल्यावर ती चांगलीच गडबडून जाते. आणि प्रेक्षकांनो, बबलू मात्र तिला बरोबर कोड्यामध्ये पकडतो. आता ती इकडे विचार करते की बापरे, हा तर माझ्याकडून सगळी खबरच काढायला आलाय वाटते. आता ती विचार करते की नाही नाही, जर का हा माझ्याकडून बोलता बोलता बरंच काही जाणून घेतलं तर मात्र प्रॉब्लेम होईल आणि माझं काही खरं नाही, मग मॅडम मला काही जिवंत सोडणार नाही, काय करू काय करू असं म्हणत ती आता बोलण्यात काही अर्थ नाही आहे आणि हा विषय आता बदलते. विषय बदलून ती आता सांगायला लागते, हे बघा, तुम्ही उगाचच माझ्याकडून नको ती माहिती काढून घेऊ नका, मला इथे जॉब आहे, मला उगाचच हे काही करायला लागलं तर मला प्रॉब्लेम होईल. त्यावर बबलूला बऱ्याचशा गोष्टी समजतात आणि त्यानंतर बबलू सावलीला इथे घडलेला सगळा प्रकार सांगतो. आणि बबलू सावलीला सांगायलाच लागतो की सावली वहिनी, तू जे काही बोलती आहेस त्यामध्ये 100% तथ्य आहे. म्हणजे आता ही शिवानी आणि तिची असिस्टंट नक्कीच आपल्यापासून काहीतरी लपवत आहेत आणि मला जाणून बुजूनच वाटतं की त्यानंतर सावली आता इकडे जगन्नाथकडे येते, जगन्नाथला घडला प्रकार सांगते आणि सावली जगन्नाथला सांगायला लागते की जगन्नाथजी, काहीतरी गडबड नक्की आहे. आणि त्यामुळे ती सांगते की त्या दिवशी काय काय घडलं, कारण तुम्हीच तर सारंग सरांना घेऊन आला होतात ना, जर का तुम्ही सारंग सरांना घेऊन आला होतात तर तुम्ही तिथे आल्यावरती सांगितलं होतं की त्या मुलीने तर आता आपल्याला म्हणजे पूर्णपणे तयारी दाखवली आहे की माफ करायची आणि चुकून झालं असं वगैरे वगैरे. आता इकडे ती म्हणते तिलोत्तमा, जगन्नाथ तूच माझ्या मुलाला अडकवलेस ना. यावरती जगन्नाथ तिला वचन देतो आणि म्हणतो, तुझा मुलगा म्हणजे माझ्या मुलीचं सौभाग्य आहे, जर का तिच्या सौभाग्यामध्ये कोणती अडचण येत असेल, मला ज्या वेळेला वाटेल ना त्या वेळेला मी आता तिला तिच्या हे करून तिला मी मोकळं करेल, यामधून सोडवेल, तू बिलकुल चिंता करू नकोस. काही जरी झालं तरीसुद्धा. त्यानंतर मग आता इकडे तो सांगतो, मी तुला वचन देतोय, काही झालं तरीसुद्धा मी तुझ्या मुलाचं जे काही आहे त्याने खून तर केलाच नाही, पण जर त्याला शिक्षा होणार असेल तर हा आळ मी स्वतःवर घेईल. आणि त्या दिवशी सारंग मला लथपथ अवस्थेत गाडीच्या समोर आला होता आणि मीच त्याला त्यावेळेला सांगितलं की कुणालाही काही बोलू नकोस. तिलोत्तमा म्हणते, पण त्याचा उपयोग काय झाला? त्यावरती इकडे जगन्नाथ सांगतो, तू चिंता करू नकोस, मी सांगतो तिलोत्तमा मॅडम, मी हा सगळा आरोप माझ्यावरती घेईल असं म्हणत आता इकडे जगन्नाथने तिला आश्वासन दिले, पण आश्वासन दिल्यावर सुद्धा त्याचा काही उपयोग नाही. त्याच वेळेला सावली जगन्नाथला सगळा प्रकार सांगते की कशा पद्धतीने शिवानीवर तिला डाऊट आहे आणि शिवानी या सगळ्यामध्ये कशा पद्धतीने इन्वॉल्ड आहे. आता इकडे काहीतरी सस्पिशियस वाटतं. त्याच वेळेला जगन्नाथ सगळ्या गोष्टी रिकॉल करतो आणि सारंग माझ्या गाडीच्या समोर आला. त्याच वेळेला एक आता तिकडे कपडे घातलेली व्यक्ती तिकडून आली होती, बाहेर होती 100%. आणि त्याचमुळे इकडे ती शिवानी किंवा तिची कोणीतरी व्यक्ती असू शकते किंवा त्यांच्या घरातलं कोणी असू शकेल, कोण असू शकेल असा विचार आता हे सगळे करायला लागतात. तेव्हाच त्यावेळेला काही गोष्टी क्लिक होतात. इकडे तोपर्यंत आत्ता सांगत असतो ती म्हणजे अमृता की सावली, तुला काय वाटतं कोण हे सगळं करू शकेल, सारंग भाऊजींना कोण अडकवेल? यावरती ती सांगते, वहिनी मला शिवानीवरच डाऊट आहे. आणि या सगळ्यावरती ती सांगते, पण आपल्या घरामध्ये शिवानीसोबत जरा जास्तच म्हणजे आपली ऐश्वर्या आणि आता आपली तारा या दोघी जणीचं खूप जमतं आहे असं मला वाटतं. आता मात्र सावली म्हणते, खरंच मला कळत नाही आहे की नेमकं काय चालू आहे, कारण ती मुलगी या शिवानीच्या ओळखीची तर होती. त्यामुळे मला असं वाटतं की जर का ती शिवानीच्या ओळखीची होती तर शिवानी त्यावेळेला का बोलली नाही? आणि हे ऐकून मात्र जगन्नाथजी तिला आता सांगतात की एक काम करायचं, आता आपण अशी हवा करायची की तो स्वतःहून जो कोणी खुनी आहे तो आपल्या ताब्यात येईल. इकडे तो प्लॅन ठरतो. त्यावेळेला आता इकडे ऐश्वर्या आलेली आहे ती म्हणजे भेटायला शिवानीला, आणि ती शिवानीला सांगत आहे, शिवानी तू अडकशील आणि मलासुद्धा घेऊन अडकशील. शिवानी ते हे बघ, मी मुळात असं काही केलेलं नाही, खून तूच केला आहेस. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघ तू मला अडकवायला गेलीस ना, तुझे सगळे कच्चे चिठ्ठे मी खोलून टाकेल, मला माहिती आहे की हे सगळं तूच केलं. आता या दोघींमध्येच इतकी जोरदार वादावादी चालू होते. ऐश्वर्या तिला धमकी देते की तुझं सगळं भांडं मी फोडीन. त्यातच आता इकडे ऐश्वर्या हिला म्हणते, सावलीने ऐश्वर्याच्या मार्फत जे काही सांगितलेलं ते शिवानीपर्यंत पोहोचतं. म्हणजे आता अमृताने ज्या वेळेला सावलीला सांगितलं प्रेक्षकांनो आपल्या घरातल्या दोन व्यक्ती तिच्या जवळच्या आहेत, त्यावेळेला ऐश्वर्या परत अमृतानेच हे सगळं पोहोचवलं की जगन्नाथजींना तो माणूस कोण होता हे कळलं. मग तीच गोष्ट आता इकडे ती सांगत आहे म्हणजे शिवानीला. आणि शिवानी म्हणते, कोण आहे तो माणूस, तो त्यांना समजलेला आहे आणि त्यांचा प्लॅन वर्कआउट होतोय. आणि त्यानंतर मग आता सावली जगन्नाथच्या मदतीने त्या ठिकाणी गेली ज्या ठिकाणी तो मास्कमॅन तिला सापडणार असतो. आता सावली त्याला पकडते, पण सावली ज्या वेळेला त्याला पकडते तेव्हा जगन्नाथ मागून येतो आणि तो सुद्धा तिथे उभा असतो. पण ज्या माणसाला पकडले ना ती व्यक्ती ना ऐश्वर्या असते, ना तारा असते, ना शिवानी असते. ज्या व्यक्तीने सारंगला या सगळ्यामध्ये अडकवू इच्छित होती ती व्यक्तीचा चेहरा आता समोर येणार आहे. ती व्यक्ती कोण आहे, ती व्यक्ती सारंगला का अडकवते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं प्रेक्षकांनो आपल्याला उद्याच्याच भागात पाहायला मिळतील. तर मालिकेचे सावळ्याची जणू सावली या मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.